अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची अशी ही माहिती जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बघा, आता श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे, म्हणजे व्रत वैकल्ये सण नक्कीच असणार आहेत. तर श्रावणामध्ये विनायक चतुर्थीला असं तुम्ही व्रत करा. बघा, गणपती बाप्पा जे आहेत ना ते अतिशय शीघ्र पावणारे देवत आहेत. सुख करता दुःख हरता, म्हणून श्रावणामध्ये पूर्ण फळ देणारे असे दुर्वा गणपती व्रत कसं करायचं याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अठ्ठावीस जुलैला म्हणजे सोमवारी श्रावण महिन्यातील विनायक चतुर्थी, सोमवारी पहिल्याच सोमवारी विनायक चतुर्थी आहे. तर विनायक चतुर्थीच्या दिवशी दुर्वा गणपती व्रत जे आहे तर ते सुरू करायचं. हे व्रत जे आहे ते सगळ्यात पहिले प्रत्येक महिन्याच्या शुद्ध चतुर्थीला विनायक चतुर्थी येते. प्रत्येक महिन्यात एक संकष्टी चतुर्थी असते आणि एक विनायक चतुर्थी. तर शुक्ल पक्षातल्या चतुर्थीला आपण विनायक चतुर्थी म्हणत असतो आणि कृष्ण पक्षातल्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी म्हणतो. आणि अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर पौर्णिमेनंतर चौथ्या दिवशी जी चतुर्थी येते ती संकष्टी चतुर्थी व अमावस्यानंतर चौथ्या दिवशी जी येते चतुर्थी ती विनायक चतुर्थी. तर बघा, श्रावणातल्या विनायक चतुर्थी जी आहे तर ती अतिशय विशेष मानली जाते. या विनायक चतुर्थीला गणपतीचे दुर्वा गणपती व व्रत केलं जातं. हे व्रत जे आहे ते दोन तीन किंवा पाच वर्ष केलं जातं. पण तुम्ही भलेही एवढे वर्ष नाही कराल, पण आताही तुम्ही समजा आपल्याला कसं असतं, काही गोष्टी माहीत नसल्यावर आपण त्यापासून वंचित राहतो, पण त्या गोष्टी माहीत असल्यानंतर आपण नक्कीच त्या गोष्टी आपण टाळाटाळ करतच नाही. बघा, श्रावण शुक्ल चतुर्थीला म्हणजेच अठ्ठावीस जुलैला पहिला श्रावण सोमवार देखील आहे आणि या व्रताची सुरुवात देखील सहा महिने प्रत्येक विनायक चतुर्थीला अशीच पूजा करून जशी या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, माघ महिन्याच्या शुक्ल चतुर्थीला व्रताचं उद्यापन केलं तरी देखील चालेल. आता बघा, या श्रावण महिना आहे तर हा जुलै महिना, जुलै महिन्यातल्या विनायक चतुर्थीला आपण हे सुरू करणार आहोत. श्रावण विनायक चतुर्थीला तर माघ चतुर्थी कधी येईल? जानेवारी दोन हजार सव्वीसच्या विनायक चतुर्थीला माघ चतुर्थी येईल. तर असे सहा महिने हे व्रत करून त्याचं मग विनायक चतुर्थीला उद्यापन करायचं असतं. आता व्रताचं उद्यापन अगदी सोपं असतं. बघा, व्रताच्या उद्यापनाच्या वेळेस तांदळाच्या पिठाचे तुपामध्ये तळलेले अठरा मोदक करायचे असतात. या अठरा मोदकाचा नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवून त्यातले सहा मोदक गणपतीसमोर ठेवायचे असतात आणि सहा मोदक जे आहेत तर ते आपल्या घरातल्या सगळ्यांनी प्रसाद म्हणून खायचे असतात आणि उरलेले सहा मोदक जे आहेत तर ते स्वतः शक्यतो जो व्रत करणारा आहे त्याने खायचे असतात. म्हणजे तर बघा, सहा मोदक गणपती बाप्पांना, सहा मोदक स्वतः जो व्रत करतोय त्यांना आणि सहा मोदक इतर कोणाला. तुम्ही घरातल्यांना प्रसाद म्हणून देऊ शकतात आणि हे जे व्रत आहे हे केल्यामुळे मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. अतिशय सोपं हे व्रत आहे आणि या व्रतामध्ये सहा दुर्वाप्रमाणेच गणपती बाप्पाला सहा नमस्कार आणि सहा प्रदक्षिणा घालणंसुद्धा महत्त्वाचं असतं. त्यामुळे पूजा मांडणी देखील प्रदक्षिणा घालता येतील अशाच ठिकाणी करा. आता बघा व्रत कसं करायचं. सगळ्यात अगोदर श्रावण विनायक चतुर्थीला सकाळी लवकर उठून आपली देवपूजा आवरून घ्यायची. त्यानंतर देवघराच्या इथेच आपण काय करायचं, एका ताटामध्ये छान तांदूळ घेऊन अक्षदा म्हणजे घ्यायच्या, त्यामध्ये आपल्याला पूर्ण दुर्वा पसरवायच्या आणि गणपती बाप्पांना अतिशय प्रिय अशा दुर्वा असतात. दुर्वा पसरवायच्या आणि त्या दुर्वावर गणपती बाप्पांची मूर्ती स्थापित करायची. प्रत्येकाचा देवघरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती ही असतेच. असं नाही की कोणाच्या घरात गणपती बाप्पाची मूर्ती नाही, पण जरी चुकून नसेल तर तुम्ही सुपारी म्हणून समजा घेऊ शकतात गणपती बाप्पाला. त्यानंतर पूजेसाठी अगदी साध्या पद्धतीने गणपती बाप्पांचे पहिले आपल्याला पाण्याने परत दुधाने ओम गण गणपते नमः म्हणत पूजा करायची आहे. परत पाण्याने असा अभिषेक करा व त्यानंतर त्या पसरलेल्या दुर्वावर गणपती बाप्पांची मूर्ती किंवा सुपारी स्वच्छ पुसून ठेवायची. गणपती बाप्पांना तुम्ही हळद, कुंकू, अक्षदा, शेंदूर अर्पण करायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना प्रिय असं दुर्वा जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. आता आघाडा, शमी या सुद्धा वस्तू श्रावण महिन्यात सगळ्या गोष्टी मिळतात. जेवढ्या गोष्टी समजा उपलब्ध तुम्हाला मिळतील तेवढ्या अर्पण करा. आपल्याला एकवीस पत्री आणि एकवीस फुलं, एकवीस प्रकारची फुलं ही सहजपणे मिळून जातात. हे शक्य झाले तर तुम्हाला बघा आता आपल्याला जेवढ्या गोष्टी अवेलेबल होतील, समजा फुलामध्ये पण कधी कधी भेटतात तर कधी भेटत नाहीत, तर तेवढ्या अर्पण करण्याचा. नंतर बघा धूप, दीप, नैवेद्य, नंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची आहे. त्यानंतर प्रार्थना करायची आहे. ती म्हणजे बघा आता प्रार्थना म्हणजे तो मंत्र म्हणायचा आहे. गणशेखर गणाध्यक्ष गौरीपुत्र गजानन व्रत संपूर्णता यातू तत्वप्रसादादिभानन, अशी प्रार्थना करायची आहे. आणि बघा या पूजेमध्ये दुर्वा असायलाच पाहिजेत, कारण की हे व्रतच दुर्वा गणपती व्रत आहे. बघा गणपती बाप्पांना मनोभावे आपण एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करा आणि दुर्वावरच हे गणपती बाप्पांची मूर्ती किंवा सुपारी आपल्याला स्थापित करायची आहे.
आता हे व्रत खरंच तसं जर पाहायला गेलं तर अतिशय अवघड नाही आहे. या दिवशी उपवास करा, संध्याकाळी तुम्हाला बाप्पांना नैवेद्य दाखवून उपवास सोडायचा आहे. मोदकाचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. आता गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण केल्याशिवाय हे व्रत जे आहे तर ते पूर्ण होत नाही. आणि दुर्वा या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही बघाल ना सगळीकडे आलेले असतात, त्यामुळे दुर्वा तर आपल्याला मिळूनच जाणार आहेत. देवांची आपल्याला पाहिजे ते फुलं मिळतात. तर बघा, आपल्याला मान्यतेनुसार विषम संख्येमध्ये गणपतीला दुर्वा या वाहू शकतात, जसे की तीन, पाच, सात किंवा एकवीस अशा प्रकारे दुर्वांची जोडी आपण गणपती बाप्पाला वाहू शकतो. या अमृतासमान मानल्या जातात, कारण दुर्वा ही औषधी वनस्पती आहे. आता दुर्वा गणपतीची एक छोटीशी आपण व्रतकथा आहे तर ती मी तुम्हाला सांगते. पौराणिक कथेनुसार अनलासूर नावाचा राक्षस पृथ्वीवर सर्वांना त्रास देत होता. सर्व देवांनी भगवान गणेशांना प्रार्थना करून रक्षणासाठी सांगितलं. बाप्पांनी राक्षसाशी तुंबळ युद्ध केले आणि रागाच्या भरामध्ये असुरालाच खाऊन टाकले. परंतु त्या विषारी राक्षसाने बाप्पाच्या पोटामध्ये जाताच उपद्रव सुरू केला. बाप्पांच्या अंगाची लाही लाही होऊ लागले. तोंडातून गणपती बाप्पांच्या प्रखर ज्वाला बाहेर पडू लागल्या. तो दाह शांत करण्यासाठी कश्यप ऋषींनी दुर्वांच्या एकवीस गाठी गणपती बाप्पांना खाण्यासाठी दिल्या. तसेच एकवीस दुर्वांची जुडी ही गणपती बाप्पांच्या मस्तकावर ठेवल्या. आणि काय आश्चर्य झालं की दुर्वांकूर गणपती बाप्पांना अर्पण केल्यानंतर गणपती बाप्पांच्या अंगाची जी ज्वाला होत होत्या त्या शांत झाल्या. दुर्वांनी आपल्या गुणधर्म दाखवला. तेव्हापासून गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय आवडू लागल्या आणि त्यामुळे गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये दुर्वा अर्पण केल्या जातात आणि या व्रताचं नाव देखील गणपती दुर्वा व्रत आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण ही कथा देखील पाहिलेली आहे. कुठली पण गोष्ट आपल्याला व्यवस्थित पटल्याशिवाय आपण ती करत नाही. कथा ऐकली, वाचली तर आपल्याला काहीतरी गोष्टी नक्कीच समजतात. गणपती बाप्पांना मोदक हे अतिशय प्रिय आहेत, तर त्यामुळे गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य दाखवायचा. नैवेद्याला बघा, तुळशीचं पान नैवेद्यावर अर्पण करतो, तर गणपती बाप्पांच्या कुठल्याही पूजेमध्ये तुळशीचं पान हे वापरतच नाहीत. गणपती बाप्पांच्या नैवेद्यावर तुम्हाला दुर्वा ठेवायची आहे हे नेहमी लक्षात ठेवा. आता गणपती पण येतील त्यावेळेस पण लक्षात ठेवा, जसं आपण इतर नैवेद्य देवाला दाखवताना प्रसादावर तुळशीपत्र ठेवतो, पण तसं करू नका. गणपती बाप्पांच्या मोदकाच्या नैवेद्यावर गणपती बाप्पांच्या कुठल्याही ह्यावरती आपल्याला एकवीस दुर्वांची जोडीच अर्पण करायची असते. तर बघा, जर समजा जास्त तुमच्याकडे दुर्वा अर्पण झाल्या नसतील, तीन असतील तरी देखील चालतात, पाच असतील, सात असतील, अकरा असतील तरी देखील चालतात. बघा, कोणताही देव असू द्या, आपला भाव आणि तितकं आपलं स्वच्छ मनाने केलेल्या गोष्टी आप दिसून येतात देवाला. म्हणूनच विघ्नहर्ता गणपती भाविकांची इच्छा ही पूर्ण करतो अशी ही व्रताची मान्यता आहे.
तर एक दुर्वा गणपती बाप्पाला मनोभावे अर्पण केली तरीसुद्धा पूजेचे पुण्य लाभते अशी सुद्धा मान्यता आहे. गणपतींना दुर्वा ह्या गणपतीच्या चरणावर किंवा मस्तकावर व्हाव्या. गणपती बाप्पाला मोदकसुद्धा प्रिय असतात. आपण नैवेद्य अर्पण करताना जसे तुळशीचे पान ठेवतो तसेच मोदक अर्पण करताना दुर्वाही ठेवली जाते. तर बघा, दुर्वांचा हारसुद्धा वाहिला जातो. हार जर उपलब्ध नसेल तर एकवीस दुर्वांची जुडी ही गणपती बाप्पाला वाहिली पाहिजे. उपलब्ध नसेल तर बघा त्रिदल हे वाहिले पाहिजे. तर बघा, आपण ना गणेशाय नम दुर्वा समर्पयामी अशा प्रकारे श्रद्धापूर्वक दुर्वा वाहताना हा मंत्र जर म्हटला तर आपल्याला नक्कीच गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तर बघा, गणपती बाप्पांना रोज दुर्वा अर्पण करायला नाही जमलं तरीसुद्धा चालेल, पण जेव्हा विशेष करून जसे की संकष्टी चतुर्थी, अंगारकी चतुर्थी, बुधवार, मंगळवार तसेच गणेश उत्सवामध्ये दहा दिवस मंगलवय मंगलमय दिवशी बाप्पांना दुर्वा ह्या अर्पण करायलाच हव्यात. तसेच बघा, गणपती बाप्पांना दुर्वा वाहताना एक काळजी घ्यायची, ती म्हणजे बरेच जण दुर्वा ह्या न खुडता म्हणजे त्यांचे त्रिदल न बनवता जशा दुर्वा आहेत तशाच वाहतात, पण असं करू नये. आपण दुर्वा एक एक दुर्वा हातामध्ये घेऊन त्याचे त्रिदल बनवावे, म्हणजे बाकीचे अंकुर हे काढून टाकून फक्त तीन अंकुर त्या दुर्वाला राहतील, या गोष्टीची आपण काळजी घेतली पाहिजे आणि नंतरच गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण केल्या पाहिजे. तरच बघा आपण जी काही पूजा करतो त्याचे आपल्याला पूर्ण फळ मिळेल. असं बघा, संकल्प वगैरे असं काही नाही, फक्त पहिल्या दिवशी जेव्हा या व्रताला तुम्ही सुरुवात कराल तेव्हा बाप्पांना अगदी श्रद्धापूर्वक नमस्कार करा. बाप्पाला सांगायचं आहे की जी काही समजा इच्छा असेल, मग तुमची कुठलीही इच्छा असू द्या, चांगल्या सुखासाठी आनंदासाठी व्रत करू शकतो. आणि मग विनायक चतुर्थीला या व्रताला सुरुवात करा आणि शेवटच्या माघ महिन्याच्या विनायक चतुर्थीला याचं उद्यापन करायचं आहे. तर सुरुवातीलाच आपण बघितलं आहे बघा की सहा महिने हे व्रत करा, कारण की महिन्यातून एकदाच चतुर्थी येते आणि माघ महिन्यानंतर तुम्ही परत पुढच्या श्रावण महिन्यापासून तुमची इच्छा असेल तर परत हे व्रत करू शकता. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने हे व्रत आहे आणि आपण करू शकतो. तर बघा, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.